जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
मित्रांनो, आता आपण japali hanuman temple या ठिकाणी जाणार आहोत आणि प्रभू श्रीरामांचे भक्त असणारे हनुमान यांचं आपण दर्शन घेणार आहोत. तर चला तर मग माझ्यासोबत.
जय श्रीराम, जय जय सियाराम. मित्रांनो, हा संपूर्ण असा जंगली एरिया आहे. आपली काळजी घेणे गरजेचे आहे, त्याचप्रमाणे नियमांचं कठोर पालन देखील करणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला या पायऱ्या चढून आता वरती जायचं आहे. बरेचसे माझ्यासोबत आबालवृद्ध देखील आहेत.
जय हनुमान, जय श्रीराम. प्रचंड असं झाडीमध्ये हे सेंटर आहे.
सर्वांचाच उत्साह नावाने जोगा पाहायला मिळाला. मित्रांनो, हीच ती कमानी जपाली हनुमान मंदिराकडे आपल्याला घेऊन जाते. आमच्यासोबत एक वयोवृद्ध व्यक्ती होते, त्यांना पायऱ्या चढणं शक्य नव्हतं. अशा परिस्थितीत त्यांनी आमच्याजवळ दक्षिणा दिली आणि ती मंदिरामध्ये दक्षिणापेटीमध्ये ठेवण्याची त्यांनी आम्हाला विनंती केली. आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला. तेथून आम्ही मित्रांनो पुढे चालत राहिलो. तेथे आपल्याला एक विलक्षण असं दृश्य पाहायला मिळालं. ज्याप्रमाणे आमच्याकडे कोल्हापूरला यमाई देवीच्या इथं असे उतरंडी ठेवलेले असतात, त्याप्रमाणे लोकांनी नवस पूर्ण केल्याचे एक प्रतीक तेथे पाहायला मिळालं. एकावरती एक याप्रमाणे दगड रचण्यात आलेले होते. हे मंदिर जंगलात वसलेले आहे आणि विविध प्रकारच्या औषधी वनस्पती, मोठमोठे डेरेदार वृक्ष देखील आम्हाला पाहायला मिळाले. ओकचे वृक्ष मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाले. हे मंदिर शेषचलम टेकड्यांवरती आहे. डोंगराळ आणि वनक्षेत्रामुळे या मंदिराची वेळा कमी अधिक अशा विशिष्ट स्वरूपामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत.
येथे येत असताना मित्रांनो कोणत्याही प्रकारची दमछाक झाली नाही. मनामध्ये प्रभू रामांचे भक्त असणाऱ्या भगवान हनुमानांचं दर्शन घेण्याची आस होती आणि त्यामुळे आम्ही ह्या पायऱ्या चढत राहिलो. कधी उतार, कधी चढ, कधी उतार या पद्धतीने आम्ही जात राहिलो. भले मोठाले वृक्ष आणि निसर्ग संपदा पाहताना खूप आनंद होत होता. अंगावरती शहारे आले होते आणि आता जवळच असणारं आपण हे पवित्र असं ठिकाण या ठिकाणी आपण पोहोचत आहोत. हनुमानाच्या अवताराचे दर्शन घेण्यासाठी जावळी नावाचा एक महर्षी शेषचलम टेकड्यांवरती पोहोचला. महर्षी जावळी यांच्या प्रार्थनेने भगवानांनी तृप्त होऊन त्यांच्या तपश्चर्येने हनुमानाची स्वयंभू मूर्ती निर्माण केली. जावळी यांच्या तपश्चर्यामुळे या जागेला जपाली असं म्हटलं जातं. हे जपाली आणि त्यांचे शिष्य तसेच अगस्त्य महामुनी आणि त्यांच्या शिष्यांचे आश्रमस्थान म्हणून देखील इतिहासात याची नोंद आहे. जपाली तीर्थक्षेत्र हे सर्वात प्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. बहुतेक यात्रेकरू येथे भेट देतात. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे भगवान हनुमान आंजनेय स्वामी यांना हे समर्पित असणारं मंदिर. जपाली तीर्थम येथील आंजनेय स्वामी मंदिर हे Tirumala येथील सर्वात कमी ज्ञात आणि भेट देण्यासाठी योग्य असणारं ठिकाण आहे. म्हणून मित्रांनो, येथे एक वेळ नक्की या आणि या जागेचा अनुभूती घ्या. श्री व्यंकटेश्वर स्वामी अर्थात भगवान बालाजी यांच्या मंदिरापासून 7 किलोमीटर अंतरावरती Tirumala येथे असलेले जपाली आंजनेय स्वामी मंदिर आहे. हे ठिकाण Tirumala येथून आकाशगंगेच्या वाटेवरती आहे. रस्त्याने आपल्याला जंगलाच्या जवळजवळ 1-1.5 किलोमीटर चालावं लागतं, परंतु मी तुम्हाला सांगितलं की थकवा अजिबात जाणवला नाही आम्हाला. तिरुमलाला भेट देणारे यात्रेकरू या japali theertham येथे स्नान करायला कधीही चुकवत नाहीत, कारण त्यांचा असा विश्वास आहे या तीर्थात डुबकी मारल्यानंतर सर्व पापांचा नाश होतो. आंध्र प्रदेशातील सर्व प्रमुख शहरातून Tirupati ला जाण्यासाठी अनेक बसेस उपलब्ध आहेत. Tirupati हून तिरुमलाला जाण्यासाठी जीप, बसेस आणि कार देखील उपलब्ध आहेत. तिरुमलाहून जपालीला जाण्यासाठी MPSRTC buses, car उपलब्ध आहेत. दररोज तिरुमलाहून पापविनाशमपर्यंत आपल्याला आवडेल तसा प्रवास करा. ही बस सेवा दर 30 मिनिटाने वेणुगोपाल स्वामी मंदिर, आकाशगंगा, जपाली यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणांना भेट देते.
मित्रांनो, यापुढे मंदिरामध्ये फोटोग्राफी करण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी आतला भाग तुम्हाला दाखवू शकत नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. मित्रांनो, यामध्ये एक लक्षात ठेवा की दर्शनाची वेळ सकाळी 7 वाजता चालू होते, त्यानंतर दुपारी 1 वाजता दर्शन काही काळ बंद होते. सर्व रामभक्तांना एकच सांगू इच्छितो की मंदिरामध्ये येताना आपल्या पेहराव, आपला जो पोशाख आहे तो भारतीय संस्कृतीला अनुरूप असावा. पारंपरिक कपडे घाला, तोकडे कपडे, शॉर्ट कपडे घालू नका, अन्यथा एवढ्या दुरून आपण मंदिरात भगवानाचं दर्शन घेण्यासाठी येतो आणि आपलं दर्शन झालं नाही तर आपल्या मनाला दुःख होते. तर असा प्रसंग येऊ नये एवढी काळजी घ्या. शांत आणि भक्तिपूर्ण आध्यात्मिक असे ठिकाण आहे. येथे येऊन अध्यात्माची अनुभूती घ्या. येथील निसर्गाचं सौंदर्य आपल्या डोळ्यामध्ये टिपा आणि पॉझिटिव्ह वेव्स ज्या आहेत त्यांची अनुभूती घ्या. निसर्गप्रेमींसाठी अतिशय रमणीय असं हे ठिकाण आहे, यात काही शंकाच नाही. शांत वाटा आणि निसर्गाशी आपल्याला जुळवून घेताना एक अद्भुत असा आनंद येथे आपल्याला मिळतो. हा सर्व प्रवास करत असताना मित्रांनो, आपल्याजवळ पाण्याची बॉटल ठेवा, थोडेसे स्नॅक्स देखील ठेवा. काही वेळेसला आबालवृद्धांना थकवा येण्याची शक्यता आहे, तर ट्रेकर्सनी विशेष काळजी घ्या, एवढंच सांगेन. मित्रांनो, आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील.